बहिणीला प्रपोज केल्याच्या संशयातून तिघा युवकांनी मिळून एकोणावीस वर्षीय नसीम शाह याचा खून केला होता. सोमवारी सत्तावीस मेला रात्री नऊ वाजता ही धक्कादायक घटना नाशिकमधील सातपूर परिसरातील शिवाजीनगर पाझर तलावाजवळ घडली. या प्रकरणामध्ये अवघ्या चोवीस तासात गंगापूर पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात यश मिळवलंय. नसीम अकबर शाह, वय वर्ष एकोणावीस, राहणार शिवाजीनगर असं खून झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावर विशाल तिवारी, आदित्य वाघमारे आणि वैभव भुसारे या तिघांनी मिळून हल्ला केला. सोमवारी रात्री नसीम शिवाजीनगर पाझर तलावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर जात असताना दुचाकीवरून आलेल्या या तिघांनी त्याला अडवलं आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत नसीम गंभीर जखमी झाला. घटनास्थळावरील नागरिकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले होते. गंगापूर पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली. शहरातील विविध ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं आरोपींचा शोध घेण्यात आला. मंगळवारी अठ्ठावीस मेला त्यांना ताब्यात घेतलं. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून प्राथमिक चौकशीत नसीमनं विशाल तिवारीच्या बहिणीला प्रपोज केल्यामुळेच हा हल्ला करण्यात आला असल्याचं उघड झालंय. गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित विशाल तिवारीनं आपल्या मित्रांसोबत मिळून नसीमला अडवलं आणि मारहाण केली. ही मारहाण इतकी गंभीर होती की त्यात नसीमचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलं आहे.
काल एक सात वाजून अकरा मिनिटांनी आम्हाला एक एकशे बाराला मेसेज आला होता, कॉल, एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. बीट मार्शलने आम्हाला लगेच कळवलं. आमची डीबीची टीम जवळपासच होती, तिथे ते पोहोचले, त्यांनी कळवलं. आम्ही सगळा स्टाफ घेऊन रवाना झालो, पोहोचलो तिथे. त्या ठिकाणी एक वीस ते पंचवीस वर्षाचा इसम होता, तो जखमी अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्याला दोघं बाजूला इंजुरी होती, ब्लड होतं, थोडंसं येत होतं. आणि त्यानंतर मग आम्ही आजूबाजूला विचारलं की काय झालं. माहिती दिली तिथल्या लोकांनी की तीन लोकांनी त्याला मारहाण करत होते आणि ते मोटरसायकलने पळून गेले. खात्री झाली आमची की त्याला मारहाण झालेली आहे, त्याच्यामुळे तो तिथे हे झाला, म्हणजे जखमी झालेला आहे. त्याला चेक केलं, त्याचं बॉडी थंड होती. आम्ही लगेच ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स बोलवली, ॲम्ब्युलन्सने त्याला रवाना केलं. आता पुढची गोष्ट होती की तपासाची होती की नेमकं काय प्रकार घडलाय म्हणून. तिथे बाजूला एका दुकानात फुटेज होतं, सीसीटीव्ही होता, तो चेक केला आम्ही. त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण जी घटना आहे ती दिसून आली. त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत ते क्लिअर दिसून आले. आरोपी पुढच्या पाच मिनिटात निष्पन्न केले कोण आरोपी आहेत म्हणून, आणि त्यानंतर मग दोन टीम रवाना केल्या. तर आरोपींनी त्या मुलाला मारहाण केलेली होती आणि ते अंबडच्या दिशेतून पाथर्डीच्या परिसरातून ते नाशिक रोड येथे गेले होते. सिन्नर फाटा येथे त्यांना आमच्या एका टीमने पकडलं.
अ, दोघांना गाडीसह पकडलं पळून जाताना पाठलाग करून, आणि एक आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन तिथून पळून गेला होता. पण दुसरी टीम आमची तयार होती, दुसरी टीम त्यांना अप्रोच झाली. दुसऱ्या टीमने चांदोरी सायखेडा परिसरातून तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. तिघ आरोपी सध्या अटक केलेले आहेत. याच्यात घटना अशी आहे की याच्यातील जो तिवारी नावाचा आरोपी आहे तर त्याच्या बहिणीसोबत, अ, जो मयत आहे त्याचा अफेअर असल्याबाबत त्याला संशय होता, म्हणून त्याने मित्राच्या मदतीने त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते मारहाण केल्यानंतर, अ, त्याचा तो मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे.
न्यायालयात काही हजर केलं होतं तिघांना?
अ, आता आम्ही त्यांना अटक केलेली आहे. सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये. चौकशी अंती त्यांनी कबूल केलंय की आम्ही हे केलंय म्हणून मारलंय. सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसत आहे. गाडी आमच्या ताब्यात आहे. परिसरातल्या लोकांनी त्यांना ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा तपास चालू आहे. काही जाब जबाब वगैरे सुरू आहे.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.